नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, humic ॲसिडचे फायदे काय काय आहेत. शेतकरी मित्रांनो, हा आपला खोडवा ऊसाचा प्लॉट आहे, पाहू शकताय तुम्ही. जवळपास जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून 6 महिने पूर्ण होतात ह्या 30 तारखेला. साधारण ते 12, 13, 14 कांडींवर ऊस आहे. ऊस अतिशय छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्या डोकीच्या वर तुटून निघतोय हा ऊस. तुम्हाला दाखवतो, एकच मिनिट. हे पहा, कांड्या किती आहेत पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 कांड्यांवर ऊस आहे शेतकरी मित्रांनो. 13, 14, 15 कांड्यांवर ऊस आहे. 5 महिने 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ऊसाची वाढ करायची असेल प्रॉपर तर humic ॲसिडचा फायदा भरपूर आहे. आज humic ॲसिडचे काय काय फायदे आहेत, हे पोटॅशियम ह्युमेट आहे. यामध्ये पोटॅशियम येतं, humic acid येतं आणि fulvic acid येतं आणि हे 98% प्युअर आहे. आमचं 3 एकर क्षेत्र आहे, त्यामुळे 3 किलो मी घेतलेलं आहे. हे पहा, तुम्हाला मुळं दिसत असतील. हे पहा, आता जवळपास हे अंतर 2 फूट आहे. हे पहा, त्या खोडापासून इथपर्यंत अंतर 2 फूट आहे. 2 फूट लांब मुळं आलेले आहेत, पाहू शकता. हे शेतकरी मित्रांनो, हे जे फायदे आहेत हे humic ॲसिडचे आहेत. Humic acid किमान पहिले 6 महिने 1-1 किलो प्रति एकर 1 किलो humic acid ड्रीपमधून सोडणं गरजेचं आहे. याचं काय कारण आहे शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला सांगतो. मुळांचा जेवढा विकास चांगला होईल तेवढं तुमचं पीक जे आहे ते जमिनीमधून खतं तितके छान पटीत अपटेक करून घेईल आणि जितकं खतं तुम्ही टाकलेली अपटेक होतील जमिनीमधून तेवढी पिकाला पुरवठा त्याचा त्या खतांचा चांगला होणार आहे. त्यामुळं Humic acid हे आपण फवारू सुद्धा शकतोय शेतकरी मित्रांनो. प्लेन humic acid फवारून चालणार नाही. हे पोटॅशियम ह्युमेट आहे शेतकरी मित्रांनो. हे 98% आहे. ह्यामध्ये humic acid येतं, पोटॅशियम येतं आणि fulvic acid येतं. ह्या तिन्हींचं कॉम्बिनेशन आहे हे. त्यामुळे हे आपण फवारणीद्वारे सुद्धा आपण याचं पालनपोषण करू शकतो पिकाचं. फवारणीसाठी हे 50 ते 60 ग्रॅम, 50 ग्रॅम तुम्ही पंपाला वापरू शकताय बिंदास्त ऊसासाठी. याची फवारणीसाठी सुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आहेत. आता आपण काय फवारणी करू शकत नाही, त्यामुळं ड्रीपमधून देणं सगळ्यात भारी. आणि महिन्याला 1 किलो असं 6 महिने तुम्ही ड्रीपमधून हे दिलात तर तुमच्या ऊसाची भरपूर वाढ होते. आता हे पाहू शकताय कडलाच आहे. हे SNK 13374 आहे या जातीचं हे आहे. पाहू शकताय किती जाडी आलेली आहे पहा, कडलाच आता हे पहा. ही आपली विहीर आहे, विहिरीमध्ये शेवळ झालेलं आहे आमच्या. हे गजरी गवत आहे. आणि हे पहा SNK 13374 या जातीला किती साईज छान आलेली आहे पाहू शकताय. तसंच शेतकरी मित्रांनो, तुम्हीही humic ॲसिडचा वापर करा. आणि humic acid हे कुठून उपलब्ध होतं शेतकरी मित्रांनो, तर humic acid हे खनिज संपत्ती आहे आणि हे माझ्या मते चायनामध्ये खनिज संपत्ती, चायना देशामध्ये जे भूखंड आहे त्या भूखंडाच्या म्हणजे जमिनीमध्ये खाली हा humic ॲसिडचा स्तर मिळतो आणि तिथं हे उत्पादित केलं जातं. म्हणजे त्या दगडापासून असं फॅक्टरीमध्ये बनवलं जातं आणि ते आपल्याला पुरवठा केला जातो. त्यामुळं तुम्हीही असंच humic ॲसिडचा वापर करा, हे अतिशय चांगलं आहे जमिनीसाठी आणि 100% नॅचरल आहे. यामध्ये कुठल्याही पद्धतीचं केमिकल नाही आहे. आता आपण हे कसं वापरायचं आहे तुम्हाला सांगतो. आज जीवामृत सोडलेलं आहे मी. आज थोडी पावसानं विश्रांती दिलेली आहे. हे पहा, यामध्ये जीवामृत होतं. एकच मिनिट. हे पहा, अशा पद्धतीनं हे मिक्स करायला काय हरकत नाही. आता वारं यायला येत आहे त्यामुळे शिजतात.
ही 300 लिटरची पाण्याची टॉकी आहे. या टॉकीमध्ये आपण humic acid सोडत आहोत 3 किलो. आता शेतकरी मित्रांनो, हे humic acid 3 किलो सोडलेलं आहे आपण. हे पहा, आता यामध्ये गुळ टाकायचा आहे 3 किलो. आपलं 3 एकर क्षेत्र आहे, त्यामुळं आपण 3 किलो हे humic acid घेतलेलं आहे. आता यामध्ये 3 किलो गुळ घ्यायचा आहे. हे मिश्रण चांगल्या पद्धतीनं मिक्स करायचं आहे 2-3 दिवस. असं शेतकरी मित्रांनो, 3 दिवस झाल्यानंतर जसं टायमिंग होईल, म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी वर असा फेस तयार होतो. फेस तयार होतो म्हणजे चांगल्या पद्धतीचं ते द्रावण सोडण्यासाठी उपयुक्त झालेलं असतं. त्यामुळं त्यामध्ये तुम्ही सोडते वेळी 2 ते 3 दिवसानंतर त्यामध्ये दूध, गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही 2 ते 3 लिटर किंवा 5 लिटर सोडू शकताय. अतिशय चांगले रिझल्ट आहेत. तुम्हीही असा प्रयोग करा आणि तुमच्या जमिनीमधील जे ऊसाची जी मुळं आहेत त्या मुळांचा भरपूर असा वाढ करून घ्या. जर तुमच्या ऊसाची मुळं वाढली तर तुम्ही जी खतं टाकताय ती 100% तुमच्या ऊस पिकाला लागू होतात आणि ऊसाची वाढ फास्ट होते. त्यामुळं आणि पिकं हिरवीगार सुद्धा होतात. fulvic acid, humic acid आहे, त्यामध्ये fulvic acid आहे आणि पोटॅशियम आहे, त्यामुळं ओव्हरऑल वाढ चांगली होते आणि ऊसाचं वजन देखील वाढायला सुरुवात होते. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.